लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक मतदारसंघात प्रचाराच्या वेळी दोन दिग्गज नेते आमने सामने आले. सिन्नर येथील वावे येथे प्रचाराच्या दरम्यान अपक्ष उमेदवार शांतिगिरी महाराज आणि महायुतीचे उमेदवार हेमंत गोडसे हे समोरासमोर आले. यावेळी हेमंत गोडसे यांनी शांतिगिरी महाराजांचे आशीर्वाद घेतले. शांतिगिरीजी महाराजांनी देखील हेमंत गोडसेंना श्रीफळ आणि बादली देत आशीर्वाद दिले. बादली हे शांतिगिरीजी महाराजांचे निवडणुकीचे चिन्ह आहे. यावेळी दोनही उमेदवारांच्या समर्थकांनी विजयाच्या जोरदार घोषणा दिल्या. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.